समस्त शेतकऱ्यांचे आणि दीनदलितांचे कैवारी समजले जाणारे दीनदुबळ्या गरजू दिव्यांग अपंग लोकांच्या प्रश्नावर सदैव विधानसभेत आग्रही असणारे आमदार बच्चू कडू यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं हे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. कवठेमहांकाळच्या तडफदार व्यक्ती म्हणून ओळख असणाऱ्या आणि सिंगम म्हणून ज्याची ख्याती आहे अशा तहसीलदार शिल्पा ठोकळे यांच्या हस्ते या रक्तदान शिबिराचं उद्घाटन झालं. यावेळी पोलीस ठाण्याचे पी आय प्रकाश गायकवाड, किसान क्रांती मोर्चाचे कवठेमहांकाळ तालुका परिसरातील सक्षम कार्यकर्ते, नागरिक आणि रक्तदाते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या रक्तदान शिबिरात कवठेमहांकाळ तालुका परिसरातील रक्तदात्यांनी मोठ्या संख्येनं उत्साहात रक्तदान केले. किसान क्रांतीच्या मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना आपले मत यावेळी व्यक्त केले. आज आमचे खंबीर नेते म्हणून बच्चू कडू भाऊ यांच्या वाढदिवसानिमित्त शेवटी जनहितार्थ स्वतःचे रक्त देऊन आम्ही आमची सामाजिक बांधिलकी जपत आहोत, अशी प्रतिक्रिया किसान क्रांतीचे अशोक माने यांनी युथ लीडरशी बोलताना दिली आहे.
अंध, अपंग, दिव्यांग आणि समाजातील पीडित लोकांच्यासाठी आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नावर कायमस्वरूपी आक्रमक राहणारे आमचे लाडके आमदार माननीय बच्चूभाऊ कडू यांचा आज पाच जुलै रोजी वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही त्या नेत्याच्या प्रती प्रेम व्यक्त करा आणि त्यांचा एक आदर्श रक्त जगात सगळ्यात म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त रक्तदान करून त्यांनी गोरगरिबांना काही कार्यक्रमाचा आनंदोत्सव करायचा असेल तर त्यांनी रक्तदान करून गोरगरिबांचे प्राण वाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्या रक्ताची कोणाला तरी कुठेतरी गरज आहे हा त्यांचा जो एक ब्रीदवाक्य आहे तेच आदर्श घेऊन आज आम्ही त्यांच्यासाठी रक्तदान त्यांच्या वाढदिवस रक्तदान करून आम्ही साजरा करत आहोत. आमची इच्छा आहे की बाबांना आमच्या नेत्याची सुवर्ण तुला व्हावी, वह्या पुस्तकातून तुला व्हावी, गोरगरीब विद्यार्थ्यांना साहित्य वाटावं. पण आज आमच्याकडे या सरकारच्या चुकीच्या धोरणानं एवढी शेतकऱ्याची नागावलेली परिस्थिती निर्माण झालेली आहे की शेतकऱ्याला आपल्या स्वतःच्या जवळचं असणारं रक्त देण्याशिवाय दुसरं काही उरलेलं नाही. म्हणून आमच्या सगळ्या शेतकरी भावांनी आणि किसान क्रांतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी एकत्र येऊन असा निर्णय घेतला की बाबा आपण आज बच्चूभाऊंच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर घ्यायचं आणि त्या पद्धतीनं आम्ही आज रक्तदान शिबिर घेतोय आणि शेकडो रक्तदात्यांनी अगदी उत्साहीपणे.
Audio Jungle. Audio Jungle.